महाराष्ट्रातील नवीन सरकारने मंत्रिमंडळ विस्तार केल्यानंतर खाते वाटप जाहीर झाले आहे. मात्र आता पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. महायुतीतील तीन प्रमुख पक्ष भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात पालकमंत्री मिळवण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. हे पद मिळण्यासाठी काही मंत्री आग्रही आहेत, तर काहींच्या इच्छांना खतपाणी घालते घातले जात आहे. महाराष्ट्रातील नवीन सरकारने मंत्रिमंडळ विस्तार केल्यानंतर खाते वाटप जाहीर केले आहे. मात्र आता पालकमंत्री पटा पदाच्या वाटपावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. महायुतीतील तीन प्रमुख पक्ष भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात पालकमंत्री पद मिळण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. हे पद मिळण्यासाठी काही मंत्री आग्रही आहेत, तर काहींच्या इच्छांना खतपाणी घातले जात आहे. त्यामुळे महायुतीतील वातावरण तणाव वातावरणात तणाव निर्माण झालेला आहे. पालकमंत्रीपद एखाद्या जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या पदावर असलेल्या मंत्र्याला त्या जिल्ह्याच्या विकासाच्या जबाबदाऱ्या सोपवण्यात येतात. नैसर्गिक आपत्ती, विकास प्रकल्प, योजनांची अंमलबजावणी आणि या पदावर असलेल्या मंत्र्याला जिल्ह्याच्या विकासाच्या जबाबदाऱ्या सोपवण्यात येतात. नैसर्गिक आपत्ती, विकास प्रकल्प, शासकीय योजनांची अंमलबजावणी आणि प्रशासनाचे समन्वय या सगळ्यात पालकमंत्रीचा मध्यवर मध्यवर्ती सहभाग असतो. तसेच जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष म्हणून जिल्ह्याच्या निधीचे वाटप आणि मोठ्या प्रकल्पांसाठी जमिनीचे अधिग्रहण यासाठी जबाबदार असतात. त्यामुळे हे पद जिल्ह्याच्या प्रशासकीय आणि राजकीय कार्या कार्यात निर्णायक ठरते. पालकमंत्री पदाच्या माध्यमातून जिल्ह्यात राजकीय प्रभाव वाढवता येतो. या पदावर असलेला नेता त्या जिल्ह्यात मोठा राजकीय नेता मानला जातो. तसेच या जिल्ह्यात आपल्याला आपल्या पक्षाच्या संघटनेला बळकटी देण्यासाठीही या पदाचा उपयोग होतो. त्यामुळे प्रत्येक पक्षातील नेते आणि मंत्र्यांना हे पद मिळवण्याची इच्छा असते. महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये ही चुरस आणखी तीव्र असते. उदाहरणार्थ रायगड जिल्ह्यातून आलेली आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यात पालकमंत्री पदासाठी होणारी रस्सीखेच किंवा साताऱ्यासारख्या जिल्ह्यात एकाच पक्षाचे अनेक मंत्री असल्याने निर्माण झालेला ताण यावरून स्पष्ट होते. पूर्व पालकमंत्री मुख्यतः प्रशासकीय उद्देशाने दिले जात असे. मात्र काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या काळापासून या पदाचे राजकीय महत्त्व लक्षणीय लक्षणीयरित्या वाढले. आता हे पद केवळ प्रशास प्रशासनापुरते मर्यादित न राहता जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनले आहे. महायुतीतील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षातील नवनिर्वाचित मंत्री पालकमंत्रीपद मिळण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मात्र प्रत्येकाला हे पद मिळवून देणे शक्य नसल्याने तणाव निर्माण होत आहे. काही नेत्यांनी नाराजगी समोर येण्याची शक्यता असून त्यामुळे महायुतीतील अंतर्गत मतभेद उफाळून येण्याची शक्यता आहे. पालकमंत्री फक्त प्रशासकीय नव्हे तर राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे असल्यामुळे त्यासाठी रस्सीखेच होते. जिल्ह्याच्या विकासाचे नेतृत्व करताना आणि राजकीय वजन वाढवताना या पदांचा मोठा वाटा असतो. त्यामुळे त्यावरून होणारी चुरस maharashtraच्या राजकारणात नेहमीच चर्चेचा विषय राहणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा A I N news. भेटूयात पुढील.